okay

सिटी सिटी लाइव पहली बार आए तो प्लीज चैनल को लाइक कीजिएगा और सब्सक्राइब करना मत भूलिए फ्रेंड्स आपको मिलेगी मेरे चैनल पे बहुत प्यारे रील डेली ब्लॉग तो प्लीज चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब जरूर कीजिएगा कहाँ से हो अच्छा जी मैं नागपुर से हूँ आप बताइए आप कहाँ से हम्म <laughs> अच्छा झारखंड अच्छा, तो प्लीज चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब जरूर कीजिए और जितने भी नए लोग जुड़े सिटी सिटी लाइफ पे उनका हमारे चैनल पर दिल से स्वागत है जय कुमार राम राम जी समझ में नहीं आया थैंक जितने भी नए लोग जुड़े लाइव पे उनका मेरे चैनल पर दिल से स्वागत है प्लीज पहली बार आए हैं चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब जरूर कीजिए आपको मिलेगी मेरे चैनल पे बहुत प्यारे रील डेली ब्लॉग तो प्लीज चैनल को लाइक और सब्सक्राइब करना मत भूलिएगा रोज मैं आती हूँ दोपहर में लाइव और शाम को भी आती हूँ अगर मुझे टाइम मिलता है तो साढ़े आठ नौ बजे जरूर आती हूँ हाँ चाली हुई है हाँ बिलकुल हुई है भाई देखिए लाइसेंस वगैरह है शादी हो गई है लाईक डन केलं अच्छा मराठी येते वाटते तुम्हाला थँक यू इव्हन मराठी सायडर आहे मला मराठीच आवडते पण काही जे आपले सबस्क्रायबर असतात त्यांना हिंदी समजते म्हणून मला मराठीमध्ये कमी आणि हिंदी मध्ये जास्त बोलावं लागते पण माझे जर तुम्ही डेली ब्लॉग बघत असेल तर त्यामध्ये माझी फक्त आणि फक्त तुम्हाला ब्लॉग मध्ये मी फक्त मराठीच बोलते हिंदी बोलत नाही आणि लाईव्ह जाते तेव्हा मला जास्तीत जास्त हिंदी बोलावं लागतं आणि मग मी मराठी कमी बोलते चैनल तर प्लीज चॅनल लाईक करा आणि खूप खूप सबस्क्राईब नक्की करा आजची सुद्धा रील खूप छान आहे तर नक्की वरती जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका काय चाललंय मग काहीतरी नाही बस आता रील वगैरे अपलोड झालेले आहे माझं पार्लर सुद्धा आता मी थोडा वेळ ठेवते आणि नंतर मग थोडा वेळ आराम रेस्ट करते रेस्ट झाला की मग नंतर नं पार्लर वगैरे ओपन करून छान पैकी माझं काम वगैरे चालू राहत हा बिलकुल बिलकुल शादी हो गई है सबका वही वही सवाल होता है जेवण केलं के का हो हो जेवण वगैरे माझं झालं आहे मी जेवण केलं होतं बाराला बारा वाजता जेवण वगैरे झालं माझं तेव्हापासून कामस्थ रेट सुद्धा आतपायचे होते आणि भाजी काय बनवली हो हो भेंडीची भाजी भात पोळी वरण सगळाच म्हणत होता आणि जेवढे काही नवीन लोक आहेत त्यांना छोटी छोटी लाईव्ह वरती माझं स्वागत आहे तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करत राहा सबस्क्राईब करत राहा नाही अजून म्हणजे कसं आहे ना जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की नाही बा आता आपण प्रॉपरपणे एक आपला बिझनेस वगैरे सेट झाला आहे तेव्हा टेन्शन नाही पण आता नको काही अजून वेळ टाइम आहे तेव्हा नक्कीच राहणार आणि जिथे बसून आहे तिथे मला कूलर आणि पंखा दोनही बंद करून मी बसलेली आहे कारण कूलरचा आवाज सुद्धा तुम्हाला जास्त इरिटेट करू शकते आणि पंख्याचा सुद्धा त्यासाठी मी गर्मीमध्ये बसलेली आहे हा बिलकुल नाही दामोदर वासुदेवामध्ये बचे रामचंद्र हरे कृष्ण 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 हरे हरे जय श्रीराम राजेखर मिश्रा हाय राजकुमार मालक गए गे मालक गेले काम क्या हाल जी बिल्कुल मस्त आप बताइए और पहली बार आए हैं स्टीडी सी डी तो प्लीज चैनल को लाइक करना और सब्सक्राइब करना मत भूलिएगा जय श्री राम जय जय श्री कृष्ण माई मुझे इंग्लिश नहीं समझ में आती है ऐसी तो नहीं है यर आर फ्रॉम

अभी टाइप हो गया अभी आ रही है नहीं हाँ बिल्कुल नागपुर माहिर कुटल अच्छा माहिर वर्धा जिला अंकित गेमर हाय मेला महित है डायरेक्ट नाही सांगणार हाय समझना केमार हाय बोल रे बा हाँ बिलकुल अच्छा बोलने आप कहा से हो ची और जितने भी नए लोग जुड़े सीढ़ी लाइव पे चैनल पर स्वागत है प्लीज पहली बार हैं चैनल को लाइक कीजिएगा हाँ लाइक कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिए ओके बाय राज है ना अच्छा सोलापूर कुठे आहे हे माहित नाही मला पण सोलापूर कोल्हापूर हे असं जवळ जबड़ जवळ आहे असं मला वाटते नावावरून सेम टू सेम आहे खूप जास्त तापत आता आणि खूप जास्त गरम पण होत आहे पण एवढं नाही की किती मर, बेडरूम मध्ये गॅलरी मधला दरवाजा खोलून ठेवला त्यामुळे काही वाटत नाहीये नाहीतर आतापर्यंत खूप जास्त झाली असते मला हा बिलकुल माहित आहे बघितलं आहे मी म्हणाल्यास तरी एक दीड वर्ष झालं असं हो असंढरपूरवर ओके आता तर नाही माहित केव्हा येणार पण आल्यानंतर नक्कीच सांगणार त्यासाठी पहिले लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा हेलो आरके फिटनेस हेलो और जितने भी नए लोग जुड़े हैं उनका मेरे चैनल पर दिल से स्वागत है प्लीज पहली बार आया है चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिएगा ओके चला चल। आता जास्त नंतर काही आहे नाही कोणी बोलत पण नाही चल ओके टाटा बाय आणि संध्याकाळी मी येईल साडेआठ नऊ वाजेपर्यंत लाईव्ह नक्की होऊन जाईल तोपर्यंत ओके टाटा बाय तोपर्यंत तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि तुमची सुद्धा काळजी घ्या चला तर भेटू आता नेक्स्ट लाईव्ह मध्ये म्हणजे संध्याकाळी